नमस्कार, मी Nilesh Vasave. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जो दहा तारखेला जी आर आला आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या कालावधीसाठी, त्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांचे हे प्रश्न पडायला लागले की संबंधित आस्थापनेवर आपण कधी जॉईन व्हायचे असं करून, म्हणजे जी आर आला आहे तर जॉईन कधी व्हायचे असं, यासाठी मला बरेचसे प्रशिक्षणार्थ्यांचे कॉल यायचे आपल्या आमच्या नंदुरबार जिल्ह्यातून व आमच्या प्रत्येकी डिपार्टमेंटचे प्रशिक्षणार्थी हे मला कॉल करायचे, सर जी आर आला आहे तर कधीपासून जॉईन व्हायचं आपण या आस्थापनेवर. तर आज मी नंदुरबार कलेक्टर ऑफिसला कौशल्य विभागाला आलो आहे व सहाय्यक आयुक्त साहेबांकडनं ही माहिती घेतली आणि साहेबांनी ही माहिती दिली आहे की आज आजच आम्ही जे प्रशिक्षणार्थ्यांचे जॉईनिंगचे जे मेल होतं ते संबंधित आस्थापनेला आम्ही फॉरवर्ड केलं आहे. म्हणजेच आपण ज्या ज्या आस्थापनावर जिथे जिथं काम केले आहे ते सग सगळ्या संबंधित डिपार्टमेंटला सहाय्यक आयुक्त साहेबांनी मेल केला आहे की या प्रशिक्षणार्थ्यांना आता सेवेत सामावून घ्या असं करून आणि त्यांना जॉईनिंग लेटर देण्यास काही हरकत नाही, कारण की शासनाने नवीन जी आर काढला आहे दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी. त्या अनुषंगाने आपण त्या अनुषंगाने आपण संबंधित आस्थापना जिथं जिथं आपण काम करत होतो त्या त्या आस्थापनात आपण आता जॉईन व्हायचं आहे. तर समजा मी आता शिक्षक म्हणून प्रशिक्षणार्थी आहे, तर मी अक्कलकुवा तालुक्यातील लालपूर जिल्हा परिषद शाळा इथे कार्यरत आहे. तर मी माझे प्रशिक्षणाची जी ऑर्डर घेतली होती, जॉईनिंग लेटर जे घेतलं होतं, तर ते मी बी आर सी ऑफिसमधून घेतलं होतं. तर आता साहेबांनी ते लेटर बी आर सी ऑफिसला पाठवलं आहे. तर मी साहजिक आता बी आर सी ऑफिसला जाणार आणि त्यांना सांगणार की साहेबांनी जो मेल केला आहे त्या अधिकृत की त्या जी आर साहेबांनी जो जी आरच्या अधिकृत जो मेल केला आहे त्या अधिकृत आता मला जॉईनिंग लेटर द्या आणि मी संबंधित शाळेला व संबंधित आस्थापनेला जॉईन होईल असं करून मी त्या संबंधित ऑफिसला जाऊन सांगेल आणि मला ते साहजिक जॉईनिंग लेटर देतील आणि मी संबंधित ज्या शाळेत मी कार्यरत होतो त्या शाळेत मी साहजिक जॉईन होणार. तर तसेच आरोग्य डिपार्टमेंटवाल्याने जिथं आपण आपली ऑर्डर घेतली असणार त्या संबंधित आस्थापनेला जावा आता तुम्ही आणि जाऊन आपलं जे मागील जो जी आर होता, सॉरी जाऊन आपला जो मागील ऑर्डर होती ती ऑर्डर दाखवायची आणि हा जी आर जो आहे हा आपल्या सोबतीला ठेवायचा आणि जाऊन आपलं जे पाच महिन्याचा जो कालावधी वाढला आहे त्या कालावधीचे वाढीव ऑर्डर व वाढीव जॉईनिंग लेटर आपण तिथून घ्यायचं आणि व संबंधित आस्थापनेला जॉईन व्हायचं. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना व सगळ्या डिपार्टमेंटच्या प्रशिक्षणार्थ्यांना मी हे सांगेल की साहेबांच्या माहितीनुसार सगळ्या संपूर्ण कौशल्य डिपार्टमेंटचे जे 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 प्रशिक्षणार्थी जिथे जिथं काम करत होते त्या जिथून ऑर्डर त्यांना भेटली होती तिथंच जाऊन आपली वाढीव ऑर्डर आता जाऊन घेऊन घ्यायची आहे. संबंधित साहेबांनी संबंधित डिपार्टमेंटला मेल पाठवून दिला आहे, त्या मेलच्या अधिकृत व जी आरच्या अधिकृत व वाढीव ऑर्डर आले आहे त्या जी आरच्या माहितीनुसार आपण त्या वाढीव ऑर्डर आता जाऊन घ्यायचं आहे. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न होते की आम्ही त्या आस्थापनेवर कधी जॉईन होणार, तर आता तो प्रश्न तो प्रश्न आता सुटला आहे. साहेबांनी हे उत्तर दिलं आहे की संबंधित तुम्ही आस्थापनेला जा आणि जॉईनिंग लेटर द्या. तर मी सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना व माझ्या नंदुरबारच्या प्रशिक्षणार्थ्यांना मी आवाहन करेल की आपापल्या संबंधित डिपार्टमेंटला जावा आणि जाऊन आपलं जॉईनिंग लेटर हाती घ्यावं आणि ज्या शाळेला आपण सोडून आलो होतो त्या शाळेला व ज्या आस्थापनेला आपण सोडून आलो होतो त्याला जॉईन करा. आणि जसं ज जसं आपण सहा महिन्याच्या नाविन्याने काम केलं होतं, जसं जि चिकाटी आणि जि जिद्दीने काम केलं होतं, त्याच हेतूने या पाच महिन्याच्या कालावधीसुद्धा आपण त्या प्रशिक्षणार्थी म्हणून आपण तिथे कामाला लागा. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना मी नवीन कालावधीसाठी सगळ्यांना अभिनंदन सांगणार व नवीन या तुम्ही आस्थापनेला जॉईन होणार तसं मागील सहा महिन्यामध्ये जे नाव कमवले प्रशिक्षणार्थ्यांनी त्याच पद्धतीचं नाव कमवून जे कौशल्य विकासाचे जी आपण या योजनेअंतर्गत काम करत होतो ते कौशल्य आपल्याला दाखवायचं आहे. त्याच पद्धतीचं आपल्याला काम करून नाविन्याने या पा पाच महिन्याच्या रोजगारची संधी जे सरकारने दिली आहे त्याचा योग्य तो वापर करून घ्यायचा आहे आणि वेळेवर काम करून वेळेवर सगळ्या गोष्टी उपस्थित राहून शासनाच्या नियमाचे फॉलो करून टायमावर हजर राहून सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी तिथं जाऊन हजर राहावे आणि आपापल्या कार्याला लागावे. मी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती करेल की आजपासून की उद्यापासून, उद्या तर सुट्टी असणार होळीच्या निमित्ताने, पण परवापासून तुम्ही आपल्या संबंधित डिपार्टमेंटला जावा आणि संबंधित डिपार्टमेंटला जाऊन साहजिक आपापला जाऊन ऑर्डर घ्या आणि ऑर्डर घेऊन आपल्या आस्थापनेला जॉईन व्हा. ज्या दिवसापासून तुम्ही जॉईन होणार त्या दिवसापासून आपल्या आस्थापनाच्या रुजू डेट पकडली जाणार आणि जी डेट दिली आहे जी आरमध्ये की जी जॉईनिंग लेटरमध्ये जी डेट दिली आहे त्या डेटला तुम्ही त्या आस्थापनेला जॉईन व्हा आणि त्या दिवसापासून तर येणाऱ्या पाच महिन्यापर्यंत आपण ते कार्यरत राहायचे आहे आणि संबंधित आस्थापनेला आपण जॉईन व्हायचं आहे. सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणाला व माझ्या नंदुरबारच्या प्रशिक्षणाला नवीन वाटचालीस शुभेच्छा देणार. मी Nilesh Vasave असंच आपल्या विश्वासाने ही माहिती पोहोचवत राहणार. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.